म्हणजेच काय, दाबलं केळ आणि आलं सफरचंद अशा पद्धतीचं झालेलं आहे.
हे लोकशाहीची हत्या आहे असं मला आज म्हणावंसं वाटतं.
अँटी इन्कम्बन्सी असताना, पक्ष फोडलेले असताना असा निकाल लागणं हे जरा जनतेला पचत नाहीये. EVM च्या फेवरची ते त्या ठिकाणी बोलले आणि आता ते शरद पवारांची त्याच EVM मुळे वाट लागलेली आहे. ठिकाणी जाणीवपूर्वक अशा पद्धतीचा दुसऱ्याचे उमेदवार पाडण्यासाठी जर काही होत असेल आणि हे जर निवडणूक आयोगाच्या क्लिअर क्लिअर लक्षात आणून सुद्धा ती ती निशाणी बदलत नसेल तर ही लोकशाही या ठिकाणी संपलेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ते त्यांना दोनच मतं पडलेत, मग त्यांचा प्रश्न की माझ्या आईवडिलांनी माझ्या विरोधात मतदान केलं का? ते जरी स्वायत्त असले तरी लोकशाहीमध्ये नागरिकापेक्षा मोठे नाहीत.
मशीन सोबत छेडछाड झाल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे.
नुकतंच महाराष्ट्र विधानसभा इलेक्शन दोन हजार चोवीस संपन्न झालं, याच्यामध्ये महायुतीचा विजय झाला, परंतु महायुतीच्या विजयापेक्षा EVM ची चर्चा जोरात होतीये. लोकांचा EVM वरचा संशय का बळावत चालला याची काही कारणं आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. पहिलं कारण सांगायचं म्हणजे एच बी जाधव नावाचे सेक्रेटरी आहेत आरपीआय कांबळे गटाचे, त्यांचा एक व्हिडिओ आहे, डेमो दाखवतायत ते व्हीव्हीपॅटचा आणि EVM मशीनचा. त्याच्यामध्ये ते एकदा केळ दाबतात, केळी निशाणी आहे, केळ दाबतात, दुसऱ्यांदा सुद्धा केळ दाबतात, दोनदा केळ ही निशाणी दाबल्यानंतर व्हीव्हीपॅटमध्ये दोनदा केळाचं चित्र दिसतंय, पावती केळाची येते, परंतु जेव्हा व्हीव्हीपॅट ओपन केलं जातं आणि त्याच्यामध्ये दाखवतात ते, तर त्याच्यामध्ये एक बनाना आणि एक सफरचंद, म्हणजेच काय, दाबलं केळ आणि आलं सफरचंद अशा पद्धतीचं झालेलं आहे. एकतर त्यांनी तो व्हिडिओ खोटा बनवलेला आहे किंवा मग ते जर तसं होत असेल तर निवडणूक आयोगाने ती दखल घेतली पाहिजेत. एकतर तो व्हिडिओ खोटा असेल तर त्या, त्या आरपीआयच्या कार्यकर्त्यावर कारवाई करायला पाहिजेत आणि जर तो व्हिडिओ सत्यता असेल तर त्या ठिकाणी निवडणूक आयोगानं हे बंद केलं पाहिजे. त्यानंतर मागे एक बॅनर दिसतंय, निवडणूक दोन हजार चोवीस, दोन शासनाचे अधिकारी बोलतायत आणि ते अधिकारी स्वतः म्हणतायत की या मशनीसोबत छेडछाड केली गेलेली आहे आणि या ठिकाणी गैरप्रकार झालेला आहे. अशा पद्धतीनं लोकशाहीची हत्या होताना आम्ही बघू शकत नाही आणि आमचे वरचे अधिकारी आमच्यावर दबाव टाकतायत. ते जे अधिकारी आहेत, ते जे कर्मचारी आहेत, ते शासनाचे आहेत, निवडणूक आयोगाचे ऑन ड्युटी कर्मचारी आहेत आणि ते अशा पद्धतीने जर बोलत असतील तर ते अधिकारी कर्मचारी कोण आहेत, त्यांच्या ड्युट्या काय होत्या, ते खरं बोलतायत का, त्यांनी जो व्हिडिओ व्हायरल केला त्याची सत्यता काय, याचा दूध का दूध पाणी का पाणी करणं काम हे निवडणूक आयोगाचं आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघा.
मशीन नंबर आणि सेव्हन्टी सीचा जो फॉर्म आहे त्या मॅच होत नसल्यामुळे आणि अनेक मशीनला सील नसलेल्यामुळे, काही मशीनला सेंट्रल सील आहे, बाकीचे दोन सील नाही आहेत आणि काही मशीन चे स्पेअर पार्ट जे आहेत ते आजूबाजूला आढळत आहेत. त्या मशीन ओपन करून लावले की लावताना ते विसरून इथून गेलेले आहेत. म्हणजे मशीन सोबत छेडछाड झाल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. एक दोन प्रकरणं नव्हे तर इथं कमीत कमी आठ ते दहा मशीन सोबत असं झालेलं आहे आणि असंख्य आम्ही स्ट्रॉंग रूम पण पाहिलेली आहे, तिथे पण असेच प्रकार आढळून आलेले आहे. शंभर टक्के याबाबत आम्ही शासन काय जे फेअर इलेक्शन आहे की अनफेअर याबाबत आपण वरिष्ठांना पत्र पत्रकारितेच्या माध्यमातून आणि शासनाला ही बाब निश्चित आपण कानावर टाकावी आणि इथे जे काही आरो असतील ते कोणत्याही प्रकारचं आमचं ऐकून घेत नाहीत. काही नाही काही नाही असं समजून प्रोसेस पुढे घेत आहेत फक्त. हे लोकशाहीची हत्या आहे असं मला आज म्हणावंसं वाटतं.
काही मशीना सुरू असल्याचं समजलं, हे सत्य आहे का?
काही मशीन सुरू होत्या, त्या लॉक केलेल्या नव्हत्या, हे पण सत्य आहे.
जो तुम्ही व्हिडिओ बघितला, एक तर तो हा व्हिडिओ खरा असेल तर निवडणूक डबल झाली पाहिजे आणि हा व्हिडिओ खोटा असेल तर त्या कर्मचाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. त्यानंतर सोशल मीडियावर लोकमतची एक बातमी फिरती आहे, मी तुम्हाला ती स्क्रीनवर दाखवतो आहे, तुम्ही त्याच्यामध्ये बघा. पंच्याण्णव मतदारसंघात तफावत आहे, एकोणीस मतदारसंघात EVM मध्ये जास्त मते आढळलेली आहेत, शहात्तर मतदारसंघात कमी मते आढळलेली आहेत, तर एकशे त्र्याण्णव मतदारसंघामध्ये कुठल्याही प्रकारची तफावत त्या ठिकाणी आढळून आलेली नाही. परंतु तरीही एकशे त्र्याण्णव सोडले तर बाकी मतदारसंघामध्ये अशा पद्धतीची जर तफावत असेल तर त्याच्यामध्ये ते इलेक्शन प्रामाणिकपणे झालं हे कशावरनं, त्यामुळं याचं सुद्धा निवडणूक आयोगानं समोर येऊन स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे. त्यानंतर कन्नड विधानसभा क्षेत्रामध्ये तळनेर नावाचं गाव आहे. तळनेरचं कोणी असेल तर मला कमेंट्स करून सांगा की मी ही गोष्ट सांगतोय खरी आहे का, कारण की तिथे एक ट्विट करण्यात आलंय, एक कनिष जाधव म्हणून आहेत, कनिष जाधव, तर त्यांनी ट्विट केलेलं आहे, ते तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवतोय. कन्नड विधानसभा क्रमांक एकशे पाच, तळनेर गावात एकूण मतदान तीनशे शहाण्णव, झालेलं मतदान तीनशे बारा, शिवसेना शिंदे गट तीनशे सव्वीस मतदान, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट एकशे चौऱ्याण्णव मतदान, हर्षवर्धन जाधव अपक्ष एकशे चार मतदान आणि टोटल आकडेवारी होतीये सहाशे चोवीस, म्हणजे मतदान किती तीनशे शहाण्णव पैकी झालं तीनशे बारा आणि टोटल आकडा आहे सहाशे चोवीस. मग ही जर आकडेवारी खरी असेल तर निवडणूक परत झाली पाहिजे आणि ही आकडेवारी जर खोटी असेल तर हे जे ट्विट केलं गेलेलं आहे एक्स अकाउंटवरनं ही जी माहिती टाकण्यात आलेली आहे, माहिती टाकणाऱ्या इस्मावर कारवाई झाली पाहिजे. हे दूध का दूध पाणी का पाणी करणं हे निवडणूक आयोगाचं काम आहे. त्यानंतर रोहित पवारचं ट्विट मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो आहे. त्याच्यामध्ये सुहास कांदे यांना मतदान मिळालं एक लाख अडतीस हजार, माणिकराव कोकाटे यांना मतदान मिळालं एक लाख अडतीस हजार, नरहरी झिरवाळ यांना मतदान मिळालं एक लाख अडतीस हजार, छगन भुजबळ यांना एक लाख पस्तीस हजार. त्यानंतर खाली हिरामन खोसकर यांना एक लाख सतरा, नितीन पवार एक लाख एकोणीस, दिलीप बनकर एक लाख वीस. त्यानंतर खाली राहुल ढिकले एक लाख छप्पन, दादा भुसे एक लाख अठ्ठावन्न, दिलीप बोरसे एक लाख एकोणसाठ. त्याच्या खाली देवयानी फरांदे एक लाख पाच हजार आणि राहुल आहेर डॉक्टर एक लाख चार हजार. अशा पद्धतीची ही जी आकडेवारी आहे, ही जे साम्य यांच्या मताधिक्यामध्ये निवडून येण्याचे आढळतं आहे, याच्यावरनं सुद्धा सामान्य माणूस चर्चा करतो आहे. याचं सुद्धा क्लॅरिफिकेशन निवडणूक आयोगानं जनतेला देणं गरजेचं आहे, कारण की ते जनतेस बांधील आहेत. ते जरी स्वायत्त असले तरी लोकशाहीमध्ये नागरिकापेक्षा मोठे नाहीत. त्यानंतर मी स्क्रीनवर तुम्हाला राजेश येरुणकरांचा फोटो दाखवतोय. मनसेचे उमेदवार होते, ते ज्या प्रभागातून येतात तिथं त्यांच्या स्वतःच्या हक्काचे त्याची त्यांचे आई वडील आणि ते आणि त्यांची बायको असे चार मतं होते, तिथे त्यांना दोनच मतं पडलेत. मग त्यांचा प्रश्न आहे की माझ्या आई वडिलांनी माझ्या विरोधात मतदान केलं का, बाकी मी इतक्या वर्षापासून काम करतोय, मला तिथं बाकी दोन चार मतही पडू नये का? म्हणजे अशा पद्धती झाल्यानंतर ते म्हणतायत की चार्जिंग ही नव्याण्णव टक्के होती, सील त्या ठिकाणी एकच सील होतं, छेडछाड झाली होती मशनीसोबत, याचंही क्लॅरिफिकेशन देणं गरजेचं आहे ना निवडणूक आयोगानं. त्यानंतर लोकसत्ताची बातमी मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो आहे. सना मलिक आहे अजित पवार गटाची आणि फहाद अहमद आहे शरद पवार गटाचे. तर त्याच्यामध्ये अणुशक्ती नगर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे फहाद अहमद यांनी स्थिर आघाडी घेतली. अचानक नव्याण्णव टक्के बॅटरी चार्ज असलेल्या evm उघडण्यात आल्या आणि सना मलिक यांनी आघाडी घेतली. संपूर्ण दिवसभर मतदान झालेल्या मशीनची बॅटरी नव्याण्णव टक्के चार्ज कशी असू शकते असा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतो. एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या गावात मतदानसाठी जो दिवस आहे त्या ठिकाणी evm मशीन आणली, त्या evm मशीनवर खाट खाट दिवसभर तुम्ही बटणं दाबता, शंभर टक्के बॅटरी असते, ती उतरते, सत्तर टक्के राहील, साठ टक्के राहील आणि त्यानंतर मग ती मतमोजणीसाठी जोडल्या जाते. मग त्यावेळेस ती काही चार्जिंग करून जोडल्या जात नाही, तिला काहीच केल्या जात नाही. असं असताना तिची चार्जिंग नव्याण्णव टक्के कशी काय याचा सुद्धा पुरावा किंवा याचं सुद्धा क्लॅरिफिकेशन निवडणूक आयोगानं देणं गरजेचं आहे. त्यानंतर परत मी स्क्रीनवर तुम्हाला शरद पवार गटाचे उमेदवार पिपाणी या चिन्हामुळे कशा पद्धतीनं हारलेत हे मी तुम्हाला दाखवतोय. त्याच्यामध्ये जिंतूर परभणी विजय भांबळे हे चार हजार मतांनी पराभूत झालेत आणि जे दुसरं तुतानी पिपाणी जे आहे ट्रम्पेट नाव दिलं त्याला, त्याला सात हजार मतदान पडलेलं आहे. राजेश टोपे दोन हजार मतांनी हारले आणि तिथं ट्रम्पेटला मतं ही चार हजार पडलेली आहेत. पांडुरंग बरोरा हे एक हजार सहाशे मतांनी हारले, तिथं त्या पिपाणीला तीन हजार आठशे मतदान पडले. संदीप नाईक तीनशे सत्याहत्तर मतांनी हारले तर अठ्ठावीसशे साठ मतं हे पिपाणीला पडले. फहाद अहमद हे तीन हजार तीनशे मतांनी हारले तर पिपाणीला चार हजार मतदान पडलं. देवदत्त निकम हे दिलीप कोळसे पाटलाच्या विरोधामध्ये पंधराशे तेवीस मतांनी हारले, त्यांना एकोणतीसशे तिथं पिपाणीला एकोणतीसशे पासष्ट मतदान पडलं. राणी लंके ह्या दीड हजार मतांनी मतांनी हारल्या, तिथं पिपाणीला तीन हजार पाचशे मतदान पडलं. अशा पद्धतीचं हे मतदान पडलेलं आहे आणि ही त्या ठिकाणी लोकशाहीची एक प्रकारची हत्या आहे. त्या ठिकाणी जाणीवपूर्वक अशा पद्धतीचा दुसऱ्याचे उमेदवार पाडण्यासाठी जर काही होत असेल आणि हे जर निवडणूक आयोगाच्या क्लिअर क्लिअर लक्षात आणून सुद्धा ती ती निशाणी बदलत नसेल तर ही लोकशाही या ठिकाणी संपलेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. निवडणूक आयोगानं पारदर्शकपणा दाखवला पाहिजे आणि निवडणूक ही पारदर्शक होण्यासाठी अशा गोष्टी ज्या अडथळेमध्ये आहेत हे दूर केले पाहिजेत. त्या पिपाणीच्या ऐवजी पार तुमचं खोरं फावडं टिकास काही पण ते देऊ शकतात, परंतु ते देत नाहीत. याचा अर्थ ते सत्ताधाऱ्यांना सामील आहेत का किंवा त्यांना लोकशाहीची हत्या करायची का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आता या EVM चा इतिहास सांगतो. बीजी कोळसे पाटील आणि न्यायमूर्ती सावंत यांनी रंजन गोगोई हे सुप्रीम कोर्टाचे जज असताना त्या ठिकाणी मागणी लावून धरली होती की EVM वरच्या निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात. त्यावेळेस रंजन गोगोईंनी यांचं म्हणणं ऐकलं नाही. कालांतरानं रंजन गोगोई हे भाजपचे खासदार त्या ठिकाणी झाले. त्यानंतर मी तुम्हाला सगळं स्क्रीनवर दाखवतो आहे. राज ठाकरे सुद्धा याच्यामध्ये सहभागी झाले होते, त्यांना ईडी लागली मागे, मग राज ठाकरेंनी ही गोष्ट सोडून दिली. त्यानंतर एक फोटो मला सर्वपक्षीय फोटो आहे, त्या फोटोमध्ये राजू शेट्टी आहेत, छगन भुजबळ आहेत, अजित पवार आहेत, बरीचशी मंडळी त्याच्यामध्ये आहेत आणि ती सगळी मंडळी राज ठाकरे त्याच्यामध्ये आहेत, ती सगळी मंडळी आज भाजपसोबत गेलेली, त्यातली बरीचशी मंडळी भाजपसोबत गेलेली आहे आणि त्यांना आता EVM चा काहीच प्रॉब्लेम नाहीये. आणि विरोधक सुद्धा जेव्हा निवडून येतात त्यावेळेस हे करत नाहीत की बाबा काय की बाबा EVM ला दोष देत नाहीत, परंतु जेव्हा पराभव होतात तेव्हा EVM ला दोष दिला जातो. हे मी म्हणत नाही, स्क्रीनवर बघा, सुप्रीम कोर्ट म्हणतंय, ताजी गोष्ट आहे. सुप्रीम कोर्ट म्हणतंय तेव्हा तुम्ही निवडून येता त्यावेळेस तुम्हाला प्रश्न पडत नाही, पण ज्यावेळेस तुम्ही हारता त्यावेळेस तुम्ही EVM वर का बोट ठेवता, तुम्ही बघू शकता स्क्रीनवर. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा बीजी कोळसे पाटील आणि न्यायमूर्ती सावंत आणि राज ठाकरे आणि सगळे लोक evm बंद करा, बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या अशा मागण्या करत होत्या, त्यावेळेस याच शरद पवार साहेबांनी स्टेटमेंट दिलं की EVM च्या चर्चा थांबल्या पाहिजेत, निवडणूक ही पारदर्शक पद्धतीने किंवा त्यांना EVM च्या फेवरची ते त्या ठिकाणी बोलले. आणि आता तेच शरद पवारांची त्याच EVM मुळे वाट लागलेली आहे, हे तितकंच सत्य आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मला हे सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आणायच्या होत्या, त्या मी आणल्यात आणि पुराव्यासह आणल्यात. मी कुठल्याच पद्धतीचा असा थोतांड वक्तव्य केलेलं नाहीये, मी तुम्हाला स्क्रीनवर पुरावे दाखवलेले आहेत. निवडणूक आयोगाचं काम आहे, त्यांच्यावर जर प्रश्नचिन्ह निर्माण होत असेल, त्यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असेल तर त्यांनी जनतेला क्लॅरिफिकेशन दिलं पाहिजे. ते जनतेचे बांधील आहेत आणि या ठिकाणी जनता बिलकुलच त्या ठिकाणी या निकालावर समाधानी नाहीये. प्रचंड रोष होता सरकारच्या विरोधात, प्रचंड राग होता शेतकऱ्याच्या मनामध्ये. लाडकी बहीण जरी असली तर असा भूतो न भविष्य इतका मोठा अँटी इन्कम्बन्सी असताना, पक्ष फोडलेले असताना असा निकाल लागणं हे जरा जनतेला पचत नाहीये. तर ते जनतेला पचवण्यासाठी या सगळ्या गोष्टी निवडणूक आयोगानं क्लिअर केल्या पाहिजेत. तुमचं मत काय हे कमेंट्समध्ये सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, शेती माती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकला बघत असाल त्या ठिकाणी फॉलो करा, व्हिडिओ इंस्टाग्रामला बघत असाल तर तिथेही फॉलो करा. धन्यवाद.